सर्वांना जय शिवराय. कालपासून अनेक माध्यमांमध्ये दाखवताय की छगन भुजबळ साहेब ही नाशिकची लोकसभा लढवणार. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांचे फोन आले, त्याचप्रमाणे जनतेचे फोन आले की तसं जर असेल तर छत्रपती संभाजीराजे यांनी नाशिकची लोकसभा लढवावी व विक्रमी मताधिक्याने छगन भुजबळ यांचा पराभव करावा. त्याचं कारण म्हणजे ज्या नेत्याने जातीपातीमध्ये विष पसरवण्याचं काम केलं, ज्या नेत्याने महाराष्ट्रामध्ये जातीपातीत भांडणं लावण्याचं काम केलं, त्याला धडा शिकवण्यासाठी खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजीराजे यांनीच मैदानात उतरावं अशी इच्छा प्रत्येक तळागाळातील मावळ्याने व जनतेने व्यक्त केली आहे. विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी देखील व्यक्त केली आहे. निश्चितपणाने त्यांच्या सगळ्यांच्या भावना मी जिल्हाप्रमुख या नात्याने छत्रपती संभाजीराजे यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे व निश्चितपणाने सर्वांना ग्वाही देतो की आमची देखील तयारी पूर्ण झालेली होती, परंतु काही कारणास्तव आम्ही निवडणूक न लढवण्याचं ठरवलं होतं. परंतु भुजबळ साहेब जर Nashik लोकसभा लढवणार असतील तर स्वराज्याचे मावळे देखील तयार आहेत. छत्रपती संभाजीराजे निश्चितपणाने विक्रमी मताधिक्याने भुजबळ साहेबांचा पराभव करतील ही मी सर्व मावळ्यांना आज ग्वाही देतो.